जेणें तुज जालें रूप आणि नांव । पतित हें दैव तुझें आम्ही ॥. नाहीं तरी तुज कोण हो पुसते। निराकारी तेथे एकाएकी। अंधारे दीपा आणियेली शोभा। माणिकासी प्रभा कोंदणाची। धन्वंतरी रोगे आणिला उजेडा। सुखा काय चाडा जाणावे त्या। अमृतासी मोल विषाचिया गुणे। पितळे तरी सोने उंच नीच। तुका म्हणे आम्ही असोनिया जाण। तुज देवपणा आणियेले। देवा, पतिताकरताच तुला नामरूपाला यावे लागलेले आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की आम्ही पतितच खरे तुझे दैवत आहोत. नाहीतर तू निराकार स्वरूपस्थितीने असतास तर तुला कोणी मानले असते? अंधारानेच दिव्याच्या प्रकाशाला शोभा आणलेली आहे व कोंदणाच्या योगाने माणिक शोभून दिसते. वैद्याला रोगामुळेच प्रसिद्धी मिळते. जर सर्व सुखी निरोगी असते तर वैद्याकडे जाण्याचे कोणाला काही कारणच काय होते? विषामुळेच अमृताला मोल चढते आणि पितळ हा धातू हलका आहे म्हणून सोन्याला श्रेष्ठता प्राप्त झालेली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अरे विठ्ठला, आम्ही असे पतित असल्यामुळेच तुला देवपणाचा मोठेपणा आणलेले आहे, हे तू समजून राहा.